नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि swamiseva करत राहा. बरेच स्वामी भक्त स्वामींच्या 9 गुरुवारचे व्रत देखील करतात. तर तेच 9 गुरुवारचे व्रत आपण कसे करायचे तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर 9 गुरुवारचे व्रत हे आपण दोन पद्धतीने करू शकतो. जी एक पोथी मिळते 9 गुरुवार व्रताची, तर त्या पूजेच्या मांडणीने देखील आपण 9 गुरुवारचे व्रत करू शकतो. आणि आता मी जी तुम्हाला एक मांडणी सांगणार आहे, म्हणजे आता जी एक मी तुम्हाला पूजेची पद्धत सांगणार आहे, त्या पद्धतीने देखील तुम्ही 9 गुरुवारचे व्रत करू शकता. तर मागच्या एका माझ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 9 गुरुवारचे व्रत हे मांडणी करून कशा पद्धतीने करतात ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. ते 9 गुरुवारच्या पोथीमध्ये ज्या प्रकारची मांडणी आहे त्या पद्धतीने आपल्याला ती मांडणी करून आपल्याला ते पूजेचे 9 गुरुवारचे व्रत करायचे असते. आता एक साधी सोपी पद्धत तुम्हाला मी 9 गुरुवारच्या व्रताची सांगणार आहे. ज्यांच्या घरामध्ये म्हणजे स्वामींचं आता एक एक घर असतात अशी की तिथे swamiseva केलेली चालत नाही किंवा त्यांना आवडत नाही, तर एक त्या महिलांना, त्या घरातील महिलांना स्वामींची सेवा करायची असते, त्यांना स्वामींची सेवा आवडते, मग घरामध्ये मांडणी वगैरे केलेली त्यांना चालत नाही. तर मग कशा पद्धतीने आपण स्वामींचे 9 गुरुवारचे व्रत करायचे? तर स्वामींचे 9 गुरुवारचे व्रत जे आपण करणार आहोत तर त्यासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची वेगळी पूजेची मांडणी करायला लागणार नाही. जे तुमचं मंदिर आहे त्या मंदिरामध्येच तुम्ही त्या पूजेची मांडणी करू शकता, म्हणजे मांडणी अजिबात करायचीच नाही आहे. आता ह्या व्हिडिओमध्ये जे तुम्ही बघताय तर ह्या व्हिडिओमध्ये मी 9 गुरुवारच्या व्रताची जी मांडणी असते ती मांडणी दाखवलेली आहे. तुम्हाला मांडणी करून जर पूजा करायची असेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता आणि ती मांडणी करून तुम्ही त्या 9 गुरुवारचे व्रत तुम्ही करू शकता. आता जर तुम्हाला मांडणी करायची नसेल, फक्तच तुम्हाला स्वामींचे गुरुवार उपवास करायचे असतील आणि तुम्हाला स्वामींची तशा पद्धतीने सेवा करायची असेल तर कशा पद्धतीने करायची? तर सर्वात आधी आपण जे काही व्रत करणार आहोत तर ते व्रत करत असताना स्वामींबद्दल विश्वास, श्रद्धा आणि भक्ती मनामध्ये आपल्याला असायला पाहिजे. स्वामींच्या कृपेने चांगलंच होणार असा विश्वास ठेवून तुम्ही हे व्रत करायला पाहिजे. आपल्या मनात नकारात्मक विचार किंवा शंका घेऊ नका. आपण जे काही मागत आहोत ते आपल्याला नक्की मिळणार असा विश्वास मनात ठेवून तुम्ही या व्रताला सुरुवात करा. सर्वात आधी आपल्याला व्रत करत असताना संकल्प घ्यायचा आहे. आपली इच्छा पूर्ण व्हावी यासाठी स्वामी समर्थांना प्रार्थना करून व्रताचा संकल्प घ्या. पहिल्या गुरुवारी तुम्हाला व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. सगळ्यात आधी गुरुवारी आपल्या घरातील उंबरठ्याला हळदीचं लेपन करा, छान अशी उंबरठ्याची पूजा करा, तुळशीचं पूजन करा, घरामध्ये गोमूत्र शिंपडा आणि मग तुम्ही गुरुवारच्या पूजेसाठी लागा. म्हणजे जी काही तुम्ही स्वामींची सेवा करणार आहात त्या सेवेसाठी तुम्ही लागा.
घरामध्ये सगळीकडे प्रसन्न वातावरण गुरुवारच्या दिवशी तुम्ही ठेवा. उंबरठ्याची पूजा आणि तुळशी पूजन जर आपण केलं तर घरामध्ये आपोआप एक वेगळ्याच प्रकारची ऊर्जा निर्माण होते आणि एक प्रसन्न वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होतं. तर सर्वात आधी सकाळी उठल्यानंतर ही आपली देवपूजा, सगळी आपल्या घरातली स्वच्छता आणि उंबरठ्याची पूजा, तुळशीची पूजा झाल्यानंतर आपल्याला मंदिरासमोर बसून, देवघरासमोर किंवा जिथे तुम्ही जे ही पूजा करणार आहात, जिथे तुम्ही रोज पूजा करता तिथे बसून तुम्ही संकल्प घ्यायचा आहे. तुमच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असेल किंवा स्वामींचा फोटो असेल तर कशा पद्धतीने आपण अभिषेक घालायचा? तर मूर्ती असेल तर आपण अभिषेक स्वामींचा घालू शकतो पंचामृताने, पाण्याने, फक्त दुधाने, कशाही पद्धतीने आपण स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालू शकतो. पण ज्यांच्या घरामध्ये स्वामींचा फक्त फोटो आहे त्यांनी स्वामींचा अभिषेक कसा घालायचा? त्यांना जर स्वामींचा अभिषेक घालायची इच्छा आहे पण त्यांच्या घरामध्ये मूर्ती आहे तर त्यांनी काय करायचं? पंचामृताने तुम्हाला जर अभिषेक घालायचा असेल किंवा दुधाने घालायचा असेल तर ते आपल्या जवळ घ्यायचं आणि आपली जी बोटं आहेत तर ती बोटं पंचामृतामध्ये थोडीशी बुडवायची आहेत आपल्याला आणि ती आपली बोटं स्वामींच्या पायावर आपल्याला लावायची आहेत. तर आपण काय करतो, जर आपल्याकडे फोटो असेल तर पाणी घेतो आणि हाताने असे फोटोवरती आपण शिंपडतो, तर ती पद्धत मला चुकीची वाटते. तर तेच पाणी किंवा दूध तुम्ही हाताने स्वामींच्या पायावर लावा आणि नंतर तो फोटो स्वच्छपणे तुम्ही पुसून घ्या. दुधाने आपले हात दुधाने स्वामींच्या पायावर ठेवा, त्यानंतर पाण्याने नंतर स्वामींच्या पायावर ठेवा. तर अशा पद्धतीने तुम्ही स्वामींच्या फोटोवर अभिषेक घालू शकता. जर पाणी आपण जास्त घातलं किंवा अभिषेक आपण फोटोवरती पूर्णपणे घातला तर फोटो आपला खराब होऊ शकतो. त्यामुळे फक्त बोटे बुडवून आपण स्वामींच्या पायावरती ठेवायची. अशा प्रकारे आपण स्वामींचा अभिषेक फोटोचा करू शकतो. तर ही आपली पूजा झाल्यानंतर जर मूर्तीवर तुम्ही अभिषेक घालत असाल तर मूर्तीवर अभिषेक घालत असताना पुरुष सूक्त आणि श्री सूक्त हे म्हणत म्हणत तुम्ही अभिषेक घालायचा आहे. तर ते झाल्यानंतर आपल्याला स्वामींच्या मूर्तीला गंध, फुले, हार आणि हिना अत्तर किंवा चंदन अत्तर तुमच्याकडे असेल, कोणतेही जर तुमच्याकडे अत्तर असेल म्हणजे स्वामींसाठी आणलेले, तर ते अत्तर स्वामींना अर्पण करा. स्वामींना पिवळी फुले अर्पण करा. स्वामींसाठी तुमच्याकडे वस्त्र असतील तर ते वस्त्र देखील स्वामींना तुम्ही त्या दिवशी घालायचं आहे. त्यानंतर ही सगळी सेवा झाल्यानंतर स्वामींचा अभिषेक, गंध, फुले, हार, जे काही अत्तर, जे काही तुमची यथाशक्तीने तुम्ही स्वामींची सेवा करणार आहात, पूजा करणार आहात, तर त्या पद्धतीने ती पूजा स्वामींची करून घ्यायची आहे आपल्याला सकाळी. ही पूजा झाल्यानंतर आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. तर कोणती सेवा आपल्याला या दिवशी करायची आहे? तर स्वामींचा जो मंत्र आहे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे तुम्हाला. 3 माळी, 5 माळी, 9 माळी किंवा 11 माळी. तुम्ही एक एक काय ते ठरवा, म्हणजे तुम्ही 3 माळी करणार आहात किंवा 5 करणार आहात किंवा 11 करणार आहात, तर एक तुमचा आकडा तुम्ही ठरवा, तुम्ही किती माळी करणार आहात, तर तेवढ्या माळी त्या दिवशी तुम्हाला जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे.
आणि त्याच दिवशी स्वामी चरित्र सारामृत ही पोथी तुम्हाला संपूर्णपणे 1 ते 21 अध्याय तुम्हाला या दिवशी वाचायचे आहेत. 3, 5, 9 किंवा 11 माळी जप यामधील कोणताही आकडा तुम्ही ठरवू शकता. आणि स्वामी समर्थ म्हणजे स्वामी चरित्र सारामृत या पोथीतील 1 ते 21 अध्याय तुम्हाला गुरुवारच्या दिवशी वाचायचे आहेत, म्हणजे पूर्ण करायचे आहेत 1 ते 21 अध्याय. मग सकाळी थोडे वाचा, संध्याकाळी थोडे वाचा, तुम्ही चालतात. सकाळी तुम्ही एक 10 वाचला, संध्याकाळी 11 वाचला, म्हणजे तुमची ती पोथी एक दिवसात पूर्ण होऊन जाईल. आणि रोजची सेवा, रोजची पण सेवा आपल्याला करायची आहे. आता तुम्ही 9 गुरुवारचे व्रत करणार आहात तर रोजची पण सेवा तुमची ही झाली पाहिजे. रोज 3 अध्याय आणि 3 माळी जप ही तुमची रोजची सेवा झाली पाहिजे. जोपर्यंत तुमचे 9 गुरुवार होत नाहीत तोपर्यंत तुमची ही नित्य सेवा झाली पाहिजे. आणि गुरुवारच्या दिवशी 1 ते 21 अध्याय हे तुमचे पूर्ण झाले पाहिजे. त्या दिवशी तुम्ही 11 माळी, 4-5 माळी तुम्ही जास्त करा. 11 माळी त्या दिवशी तुम्ही मंत्रजाप करू शकता. 11 माळी तुम्ही त्या दिवशी करा. पण रोजची तुमच्या घरामध्ये नित्यसेवा देखील झाली पाहिजे. 3 अध्याय आणि 3 माळी जप, मग तुम्ही त्यापुढे वाढवू पण शकता. आणि रोज आपल्या घरामध्ये स्वामींची आरती देखील व्हायला पाहिजे, सकाळ संध्याकाळ. तर ही झाली आपली रोजची सेवा. तर रोजची सेवा 3 माळी जप आणि 1 ते 3 अध्याय स्वामी चरित्र सारामृत. आणि गुरुवारची सेवा आपली ही आहे की 1 ते 21 अध्याय आपल्याला स्वामी चरित्र सारामृताचे वाचायचे आहेत. मग परत तुम्ही दुसऱ्या दिवसापासून, आता गुरुवारी तुम्ही 1 ते 21 अध्याय वाचलेला आहात आणि तुम्ही बुधवारी समजा तुमचे 6 अध्याय झाले असतील तर तुम्ही शुक्रवारपासून परत 7, 8, 9 असे अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. म्हणजे आपली नित्य सेवा जी चालू आहे ती तुम्हाला तशीच चालू ठेवायची आहे. फक्त गुरुवारी आपल्याला 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. स्वामींची त्या दिवशी आरती करायची आहे आणि माळ जप देखील करायची आहे. गुरुवारच्या दिवशी स्वामींना नैवेद्य ठेवायचा, दिवसभर उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी स्वामींना नैवेद्य दाखवून मगच आपण उपवास सोडायचा आहे. नैवेद्यामध्ये स्वामींना तुम्ही पुरणवरणाचा नैवेद्य दाखवू शकता, बेसन लाडू, केशरी भात, कांदा भजी किंवा शिरा. काहीच जमलं नाही तर गोड शिरा, अशा पद्धतीने गोड नैवेद्य स्वामींना दाखवायचा आहे. पिवळी मिठाई देखील तुम्ही या दिवशी स्वामींना अर्पण करू शकता. या दिवशी पिवळी मिठाईचा देखील स्वामींना तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. यापैकी तुम्ही काही जरी एक पदार्थ स्वामींना नैवेद्यरूपी ठेवला तरी चालतो. संध्याकाळची स्वामींची आरती करून मगच आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर ही झाली पूजा संकल्प, कशा पद्धतीने आपण पूजा करायची, कोणती सेवा या दिवशी करायची.
हे जे गुरुवारचे व्रत आहे तर त्याचे काही नियम आहेत. तर ते नियम असे आहेत की हे व्रत महिन्याच्या कोणत्याही दिवसापासून म्हणजे कोणत्याही गुरुवारपासून आपण हे करू शकतो. की हाच महिना पाहिजे तोच महिना पाहिजे असं काही नाही. कोणत्याही महिन्याच्या गुरुवारपासून आपण या व्रताची सुरुवात करू शकतो. व्रत करताना शक्यतो पिवळ्या रंगाचे कापड आपण परिधान केले पाहिजेत. काळे कपडे आपण गुरुवारच्या दिवशी घालायचे नाहीत. काळे कपडे आपण टाळायला पाहिजे. शक्यतो आपण पिवळे कपडे या दिवशी घातले पाहिजेत. व्रत काळात सात्विक आहार घ्यावा, मांसाहार टाळावा. तर शक्यतो गुरुवार करत असताना मांसाहार आपल्याला खायचा नाही आहे. पूर्ण 9 गुरुवार तुम्ही खाल्ला नाही तर खूपच उत्तम. पूर्ण 9 गुरुवार तुम्ही मांसाहार खायचा नाही. पण ज्यांना अजिबात शक्यच नाही तर त्यांनी काय करायचं, फक्त गुरुवारी तेवढा मांसाहार करू नका. बाकी तुम्ही इतर दिवशी मांसाहार केला तरी आता तुमची इच्छा, पण गुरुवारी तेवढा तुम्ही मांसाहार करू नका. आता मासिक पाळी आपल्याला येते. मासिक पाळीमध्ये जो गुरुवार येणार आहे तर तो गुरुवार तुम्ही काय करायचं आहे, त्या दिवशी फक्त नामस्मरण करा. पुस्तक वाचन वगैरे त्या दिवशी होणार नाही. फक्त त्या दिवशी दिवसभर तुम्ही नामस्मरण करा. पण तो गुरुवार आपण जो 9 गुरुवार करणार आहे त्यामध्ये तो गुरुवार धरता येणार नाही, तो आकडा त्यामध्ये धरता येणार नाही. तर मासिक पाळी तुमची झाल्यानंतर पुढचा जो गुरुवार आहे तर तो गुरुवार मग तुम्ही त्या 9 गुरुवारमध्ये धरू शकता किंवा मोजू शकता. तर हे 2-3च नियम आहेत. मांसाहार करायचा नाही आणि मासिक पाळीमध्ये जो गुरुवार आहे तो गुरुवार त्यामध्ये धरता येणार नाही. आता उद्यापन कधी करायचं आहे तर 9व्या गुरुवारी व्रताचं उद्यापन आपल्याला करायचं आहे. उद्यापनासाठी काय करायचं तर उद्यापनासाठी यथाशक्ती दानधर्म करायचा आहे. तसेच ब्राह्मणांना किंवा गरजूंना अन्नदान करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला उद्यापन करायचं आहे. मग त्या उद्यापनामध्ये तुम्ही किती 7, 9, 10, 11 किती जरी तुम्ही माणसं बसवून जेवू घालणार आहात तर ते तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही अन्नदान करा. ब्राह्मणांना, गरजू व्यक्तींना अन्नदान करा आणि तसेच दानधर्म देखील तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे 9 गुरुवारचे व्रत करायचे आहे. पोथी जी आहे ते 9 गुरुवारचे व्रत वेगळे आणि हे मी जे सांगते हे 9 गुरुवारचे व्रत वेगळे आहेत. पोथी जी आहे ती पोथी वाचून त्यामध्ये जशी पूजा मांडणी आहे तशी तुम्हाला करून उपासना करायची असते आणि त्या पद्धतीने ते व्रत करायचे असतात. पण मी जे हे आता सांगितलेले जे गुरुवार आहेत तर हे अशा पद्धतीने तुम्ही स्वामी चरित्र सारामृत ही पोथी वाचून आणि स्वामी समर्थ मंत्राचा जप करून ही सेवा किंवा हे गुरुवार 9 गुरुवार स्वामींचे तुम्ही करू शकता. यासाठी कोणतीही वेगळी पूजा मांडणी लागणार नाही. ज्या महिलांना स्वामींचे गुरुवार करायचे आहेत पण त्यांच्या घरामध्ये पूजेची मांडणी किंवा स्वामींची काही सेवा अशी चालत नाही, वेगळी मांडणी आणि तशा पद्धतीने ती जी पूजा आहे 9 गुरुवारच्या पोथीमध्ये तशी चालत नाही, तर त्यांनी ह्या साध्या सोप्या पद्धतीने स्वामींचे 9 गुरुवारचे व्रत करा. जी काही मनामध्ये इच्छा आहे ती संकल्प घेऊन तुम्ही स्वामींना सांगून मग ही सेवा तुम्ही सुरू करा. कोणत्याही प्रकारची मनामध्ये शंका न घेता हे स्वामींचे 9 गुरुवारचे व्रत तुम्ही करा. स्वामींचा कृपा आशीर्वाद हा तुम्हाला मिळणारच मिळणार. स्वामींना कोणत्याही प्रकारचा दिखावा आवडत नाही. स्वामींना मनातील भाव आवडतो. आपल्या मनातील जो शुद्ध भाव आहे तो स्वामींना आवडतो. तर जो कोणी हे 9 गुरुवारचे व्रत स्वामीवर पूर्णपणे श्रद्धा आणि विश्वास ठेवून करतो त्यांच्या सगळ्या इच्छा, सगळ्या मनोकामना स्वामी हे 100% पूर्ण करतात. बऱ्याच भक्तांना या 9 गुरुवारच्या व्रताचे अनुभव देखील आलेले आहेत. तर अशा पद्धतीने जर तुम्ही 9 गुरुवारचे व्रत करणार असाल तर येत्या गुरुवारपासूनच तुम्ही या 9 गुरुवारच्या व्रताची सुरुवात करा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली, माहिती आवडली असेल तर नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.